हा, नमस्कार, मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य घातलिया भय नरका जाणे. प्रत्येक सिद्धांताला, दृष्टांताला भगवंताचा दाखला आहे, साधू संतांचा दाखला आहे. माझे वडील स्वतः सुरक्षा रक्षक होते, म्हणजे ते पोलिसांच्या क्षमतेनं, पोलिसांचं जरा व्यापक स्वरूपात काम, माझ्या वडिलांचं एका योग्य मापामध्ये सुरक्षा रक्षक म्हणजे एका ठिकाणचं, पण मनामधला आदर अतिशय तोच आहे. मला पोलीस स्टेशनला येताना काही अंशी थोडं टेन्शन वाटायचं, पण परंतु पुन्हा आपल्या वडिलाची आठवण आल्यानंतर आपल्या कामाची द कर्तव्य दक्षता या दृष्टीने मी पोलिसांना नतमस्तक आहे की त्यांनी अतिशय चांगल्या सुखातीने आणि आपल्या कर्तव्य दक्षपणे आपली त्यांची वरिष्ठ जी आहे मार्गदर्शक म्हणा किंवा त्यांची जी कार्यकौशल्य आहे त्याच्यामुळे मोबाईल तोहफा देने वाले की नियत देखी जाती नहीं, तोहफे की कीमत देखी जाती है. वस्तू मिळाली ठीक आहे, न हरवली तरी आमच्याकडे दुसरा दुसरा पर्याय म्हणून मोबाईल होता, पण पोलिसांच्या कर्तव्यदक्ष कार्यक्षमतेमुळे वस्तू मिळाली ह्याचं मला जास्त समाधान आहे. खूप धन्यवाद. Thank you very much. Ramakrishna Hari.
या तीन.